आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. कसा तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्राइस सांगणार आहे, किंमत सांगणार आहे, म्हणजे की खरंच इंटरेस्टिंग होणार आहे तुमच्यासाठी व्हिडिओ. कारण की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कुठल्याच प्रॉडक्टचं प्राइस नाही सांगत ना, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला प्राइस किंवा रेंज माहिती करायची असेल तर आजचं कलेक्शन ही तेवढं सुंदर असणार आहे. म्हणजे की नवरात्री असो किंवा दिवाळी असो, आपण बाराही महिने हे सणानिमित्त कलेक्शन वेअर करत असतो. लक्षात आलं असेल की कुठलं कलेक्शन आहे, पण चला व्हिडिओ बघितला तर अजून जास्त लक्षात येईल आपल्या. तर चला व्हिडिओकडे आपण थोडंसं वळूया. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे खूप सुंदर कलेक्शन, जे म्हणजे की नवरात्री असेल किंवा दिवाळी असेल त्या सणानिमित्त जास्तीत जास्त कलेक्शन वेअर करणारं कलेक्शन म्हणजे की सिल्क साड्यांचं कलेक्शन. आणि इथे तुम्हाला स्टार्टिंग होत असते फक्त एकशे पंचवीसच्या स्टार्टिंग पासून तुम्हाला सुरुवात होणार आहे. पण आजचे जे कलेक्शन आहे ना एकशे पंचवीस ते तुम्हाला साडेसहाशे रुपयाच्या रेंजच्या कलेक्शनचं मी तुम्हाला घेऊन आली. खूप सुंदर कलेक्शन आहे. एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस जसं तुम्हाला मी म्हटली, जसं तुम्ही हे पहिलं कलेक्शन बघू शकता खूप सुंदर आहे आणि मटेरियल पण खूप सॉफ्ट येऊन जाणार आहे. जर तुमचं एखादा ग्राहक डिमांड करत असेल अडीचशे, तीनशे, साडेतीनशेच्या रेंजमध्ये सिल्क साड्या द्या, तर तुम्ही ही साडी त्यांना दाखवू शकता. जसं मी या ठिकाणी रोजच येत असते आणि इथे ना रोजच अपडेट होत असतात कलेक्शन. तुम्ही या साईडला बघू शकता कलेक्शन एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. म्हणजे की range wise, design wise, pattern wise अशा सर्व गोष्टी त्यांनी एकदम अप टू डेट आपल्या दुकानात तुम्ही सुद्धा असं करू शकता. म्हणजे की अजमेरा फॅशनचे प्रत्येक काउंटर एकदम छान आणि सुंदर दिसतात, म्हणजे की जे कस्टमर येतात त्यांना एकदम प्रसन्न वाटत असतं. त्याच पद्धतीने आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, ते म्हणजे की खूप सुंदर आहे, लाईट कलर मध्ये आहे, पण design तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यामध्ये design बनवलेले आहे. आणि हे कलेक्शन असे मार्जिन देऊन जाताना की एका सोबत सोबत आपले चार कस्टमर आरामात जुडत असतात. आणि अजमेरा फॅशन इतकं स्वस्त कलेक्शन देतं की विकण्यासाठी जास्त आपल्याला मेहनत घ्यावी नाही लागत. कारण कसं असतं ना, कस्टमर आलं, कस्टमरला थोडंसं डिस्कस करावं लागतं किंवा कस्टमरला सांगावं लागतं की ही design अशी आहे, कपडा असा आहे, की म्हणजे की शॉर्टली सांगायला गेलं की आपल्या जास्त तोंड नाही दुखवावं लागत कस्टमरला. तुम्ही जरी अजमेरा फॅशनचं प्रॉडक्ट जर घेऊन गेले तर लगेच एक किंवा दोन व्हरायटीज ते म्हणतात की नाही आम्हाला कलेक्शन खूप आवडलं आहे. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन बघणार आहोत, ते बघू शकता खूप सुंदर आहे. यामध्ये चेक्स पॅटर्न तुम्हाला मिळून जाणार आहे आणि हेवी बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळून जात असतं. इथे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला दिले जातात. कसं असतं ना, ज्यांचा नवीन व्यवसाय असतो त्यांना खूप मोठी भीती असते की आमचे हे कलेक्शन चालतील किंवा कस्टमरांना आवडतील किंवा नाही आवडतील, असे बरेच प्रश्न असतात त्यांचे. तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर अजमेरा फॅशन देतं, कारण इथे सर्व गोष्टी तुम्हाला एका छताखाली प्रॉडक्ट सोबत विश्वास सुद्धा मिळत असतो. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये. याची जी फोल्डिंग आहे, फोल्डिंग सुद्धा महिला ऑब्झर्वेशन करत असतात, म्हणजे की त्यांना क्वालिटी आवडली तर ते म्हणतात की फोल्डिंग पण छान आहे बरं का.
त्याच्यासोबत तुम्ही पॅकेजिंग पण कशी देता हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यांना म्हणजे की सर्व गोष्टी एकदम अप टू डेट पाहिजे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये क्वालिटी असेल, रेंज असेल, फोल्डिंग असेल किंवा तुम्ही त्यांना पॅकेजिंग कशी देत आहात हे सुद्धा महिला ऑब्झर्वेशन करत असतात. बघा महिला त्यांच्या जागेवर बरोबर आहेत, कारण महिलांना जर एखादीला गिफ्ट करायचं असेल तर ती अशी साडी देईल. कारण कसं असतं ना की ह्या साड्या ज्या असतात म्हणजे की पंधराशे, अठराशे, दोन हजारापर्यंत अशा फोल्डिंगच्या साड्या मिळत असतात. पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला एकशे पंचवीसच्या स्टार्टिंग प्राइस पासून तर साडेसहाशेच्या रेंजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी साड्या दाखवते तुम्हाला. प्रॉपर तुम्हाला माहिती करायची असेल एक एक साडीची तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही प्राइस सांगत होते, मी नंबर दिला आहे ना स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जशी ही ग्रे कलरची साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यावर फोल्ड पण आणि डिझाईन्स पण बनवलेली आहे. यामध्ये तुम्हाला चार, सहा, आठ असं वेगवेगळे कॉन्सेप्टच्या हिशोबाने तुम्हाला सेट मिळत असतं. तर तुम्हाला हे सर्व कलेक्शन जर परचेस करायचे असेल तर डायरेक्टली तुम्ही येऊ शकता. स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे, सरळ यायचे तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळत असतं. मंडळी जसे मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवले आहेत हे परत एकदा मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला अजून बघायचे असतील कलेक्शन, स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. नक्कीच आजचे जे कलेक्शन होते एकशे पंचवीसच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये, तर नक्की व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.